नमस्कार मंडळी, ठाणे स्टेशनला गेले आणि तिथून तिकीटच्या लाईनला उभं राहून तिकीट घेतलं. नेरळचं तिकीट घेऊन सरळ वरती पायऱ्यांनी चालत चालत गेले आणि पाच नंबर प्लॅटफॉर्मला येऊन उभे राहिले. थोड्याच वेळात कर्जत गाडी आली. कर्जत गाडी पकडली आणि सीटवर बसून निवांत गेले.
आता आम्ही आहे अंबरनाथ स्टेशनला, पण आमची ट्रेन फेल झाली, ती कारशेडला गेली. आता आम्ही आता दुसऱ्या ट्रेनची वाट बघतोय. गाडी येते हळूहळू हळूहळू, पंक्चर झाली ती.
कंटाळून बाहेर आले. पोटात कावळे कावकाव करायला लागले. मग मस्तपैकी हॉटेलला जाऊन मेन्यू कार्ड बघितलं. मसाला डोसा खाल्ला, पण त्यात मसाला काही तिखट लागाना. मग पुन्हा एक मिसळ खाल्ली. पुढे एक ग्लास किवी ड्रॅगन फ्रूटचा ज्यूस पिला. समजलं की सर्व ट्रेन कॅन्सल झाल्या. मग सरळ रिक्षा केली. पाचशे रुपये मध्ये अंबरनाथ ते नेरळ स्टेशन छान हिरवळ बघत बघत नेरळ स्टेशन पण आलं.
इथं रेल्वे स्टेशन आहे, इथून सरळ खाली आलं का इथं ह्या अशा टॅक्सी लागतात. पर हेड शंभर रुपये घेता. इथून आपल्याला आता ही टॅक्सी सोडणार अमन लॉजला.
टॅक्सीमध्ये बसले आणि आपला काळा चष्मा घातला आणि गाडी निघाली माथेरानच्या दिशेने. घाट रस्ता खूप छान छान नजारे. त्यात दोन तीन टर्न असले खतरनाक मारले ड्रायव्हर भाऊनी, मला वाटलं जसं आधी विमानाचा चालक होता की काय. वरतून खाली गाव दिसते छानपैकी आणि जुम्मापट्टीचा धबधबा, पण याला पाऊस कमी असल्यामुळे पाणी दिसेना जास्त.
हे बघा, घाट चढून वर- वरती आल्यानंतर तिकीट काउंटर आहे, इथं तिकीट भेटते. प्रत्येकी पन्नास रुपये तिकीट आहे. आता इथून तिकीट घेऊन आपल्याला जायचं पुढे.
तिकीट चेक करून आतमध्ये एंट्री मारली आणि जरा पुढे गेलं तर थेंब सुरू झालं.
तर एवढं भारी वातावरण आहे आतमध्ये. आता तुम्हाला मला जसं शक्य होईल ना तसे सगळे पॉईंट दाखवते मी. इतकं भारी वाटतंय ना आतमध्ये.
नेहमीप्रमाणे तुमची ताई रेनकोट विसरली. मग आता काय, समोरच दुकान होतं, तिथून रेनकोट घेतलं.
हे बघा, चाळीस रुपयाला इथं रेनकोट भेटतो यांच्याकडं. आणि जर इथं पुढे गेलं तर इथं रिक्षा स्टेशन आहे, जे आत्ताच नवीन चालू झाले.
तेच समोर छान कैरी होती, हळद मीठ, आहा हा हा, पाणीच सुटलं तोंडाला. ती घेतली आणि पुढे गेले.
हे बघा, तुम्हाला पावसामुळे जास्त आवाज येत नसेल, पण आपण जेव्हा घोड्यापासून पुढे आल्यानंतर हे बघा, इथं अमन लॉज आहे. अमन लॉज इथून पाचशे मीटर वरती आहे. इथून टॉय ट्रेन पण जाती. हे बघा, इथं अमन लॉज आहे. इथून माथेरानचे पॉईंट चालू होता. आता आपण जाताना जोशमध्ये असतो ना, आता आपण जाताना पायी पायी जाऊ, मजा घेत जाऊ. पाऊस पण येतोय छान, एवढं छान धुकं येतंय. येताना आपण टॉय ट्रेन येऊ.
टॉय ट्रेनचं स्टेशन सोडलं आणि पटरीवरून चालायला सुरू केलं. हे पावसामुळे लोक पटरीवरचे दगड आणि काय असेल ते साफ करत होते. जरा पुढे गेलं, धुकं असलं पडलं की नाद नाही करायचा.
जशी टॉय ट्रेन जाते तशा रुळाने निघलोय. बघा किती धुकं आहे आणि पाऊस पण येतोय. आपण जसं जाऊ ना तसं तसं आपल्याला दिसतंय. आता बघा, इकडून टॉय ट्रेन येते. तुम्हाला दिसला असेल, थोडासा उजेड दिसतोय तिचा. जेव्हा टॉय ट्रेन येईल तेव्हा आपण साईडला व्हायचं. रेडवर बघा, आता टॉय ट्रेन येते तिकडून.
समोरून आला आवाज टॉय ट्रेनचा.
तिने आवाज बी दिलेला आहे का तुम्ही साईडला व्हा, रुळाच्या, मी येते म्हणून.
हे बघा, आल्यानंतर हा पहिला व्ह्यू आहे, किती भारी आहे. हे बघा पाठीमागं आता धुका आलंय जास्त दिसतंय पाठीमागे. जसं जसं पुढं येऊ तसं तसं एवढं भारी वाटतंय.
जरा पुढे आलं की हा इथला व्ह्यू दिसतो.
साधारणतः दोन किलोमीटर चालत आल्यानंतर ही जी पटरी दिसते ना, ही सरळ पुढे जर गेली तर इथं टॉय ट्रेनचं दुसरं स्टेशन आहे. आणि हे जे आहे हे माथेरानचं मार्केट आहे. इथून जे मार्केट सुरुवात होती आणि इथे ती पटरी संपते. तर हा जो दिसतोय मॅप हा माथेरानचा पॉइंटचा मॅप आहे. तर दिवसभर आम्ही आलो लवकर, पण फिरलो पण भरपूर, पण पाऊस एवढा होता, धुकं एवढं होतं की त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला जमले नाही. आता भरपूर अंधार झालेला आहे, काही व्हिडिओ शूट होत नाही व्यवस्थित. मग जे हे पॉईंट आहेत इथे आपण सकाळी फिरू, हे तुम्हाला सगळे पॉईंट दाखवतो.
संध्याकाळ झाली, पोटात कावळे काव काव करायला लागले, पण श्रावण सुरू होता. मग व्हेज हॉटेल बघितले तर बंद होते. श्रावणात नॉनव्हेज मी खात नाही, हॉटेल बंद, मग काय वडापाव खाल्ला. मग फाय डी व्ही आर वर रोलर कोस्टर खेळून इथे संपला आपला पहिला दिवस. गुड मॉर्निंग सर्वांना. काल व्हिडिओ घेतले पण ढग आणि धुका असल्यामुळं सर्व अंधुक दिसायचं. आता मस्त सूर्यदेवाने पण दर्शन दिलंय आणि छानसा उजेड बी पडलाय. आज तुम्हाला इंग्रजांच्या काळातील नाव असणारे काही महत्त्वाचे पॉइंट तुम्हाला दाखवते, पण त्याआधी जरा नाश्ता करू, पोहे खाऊ. कारमुळे एनर्जी भेटेल बराच वेळ. सातशे रुपये मध्ये बारा पॉइंटला सोडणार. मग यांच्या घोड्यावर बसले. घोडा चालवायला लायसन्स लागत नाही, पण आपण जरा जपून बसलेलं बरं. झाली आपली घोडेसवारी सुरू. तुकडुक तुकडुक करत जाणार होते मी पहिल्या पॉइंटला, शॉर्लेट लेक आणि सोबतच असणारे पिसरनाथ मंदिर, लॉर्ड पॉइंट आणि एकदम बेस्ट म्हणजे सिलिया पॉइंट.
तर आम्ही उतरले आता घोड्यावरून, आता चाललोय इकडे सिलिया पॉइंटला. इतका भारी व्ह्यू, इतकं भारी वाटलं ना. घोड्यावरती व्हिडिओ काढायला जमलं नाही कारण की कॅमेरा स्टेबल राहत नव्हता, घोडा असा असा चालत होता त्याच्यामुळे. आपल्यासोबत एक नवीन फ्रेंड बी आहे, डॉगी. चल. तर बघा हा लॉर्ड पॉइंट कडे जायचा रस्ता आणि इकडं सिलिया पॉइंट आहे, तुम्हाला येताना दाखवते. आणि हे शार्लेट म्हणून एक तळ आहे, तर चला तुम्हाला आल मस्त दाखवते आता तिकडचं. बघा हे तळ शार्लेट लेक.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो. आपण आता सरळ चाललो इकडं मंदिर आणि आणखीन दोन तीन पॉइंट आहेत, तर या बघू आपण. पाण्यात जायचं नाही. हे बघा खूप वॉल स्वर्गात आल्यासारखं वाटतंय, गार गार. बघा किती सुंदर असं हे लेक आहे. आणि आता आपण मंदिराकडे चाललोय. हे बघा,
हे आहे माथेरानचे ग्रामदैवत पिसरनाथ मंदिर. पिसरनाथ मंदिर दरवाजा बंद असल्यामुळे मी काय आत गेले नाही. युटर्न घेतला आणि गेले जवळ असणाऱ्या लॉर्ड पॉइंट कडं.
यह नजारे देखना भूलना नहीं, अभी नहीं तो कभी नहीं. चढवत नाहीये बॅग घेऊन. हा पाय दुखायला लागले, वर्कआउट बंद केल्याचा परिणाम आहे हा. वर्कआउट चालू असतं तर आता पळत गेले असते मी. चला आता आपले एक पॉइंट बघून झालाय, आता आपण दुसऱ्या पॉइंट कडे जाऊया. आता सिलिया पॉइंट कडे जाऊया आपण. बस सहा मीटर वरती येतो पॉइंट, फक्त जरा पाण्यातून जायला लागेल आपल्याला. सिलिया पॉइंट पर आ गए हमें अभी. पाणी जरा कमी आहे कारण पाऊस झाला नाही, त्याच्यामुळे आपल्याला पॉइंटला जाता येते, नाही तर मग पॉइंटला जाता येत नाही. शेवाळ आहे, जरा पाय बी सरकू शकतो. आहे सिलिया पॉइंट. पाण्यातून जाताना जरा जपून जा, कारण की सटक्याची भीती असती आणि जाताना पाणी आहे त्याच्यामुळे आपल्याला पॅन्ट वरती करून जायला लागेल.
असो, बोलता बोलता आपण आलोय सिलिया पॉइंटला. इथं पाणी असलं की जरा जपून यायचं, उगाच ऊत मारायचं नाही.
भाभी इधर नहीं, इधर गंदा है. पाणी आ रहा है?
हा बघा, हा सिलिया पॉइंट आहे. इथे ज्याला स्वर्गात जायचं तो जाऊ शकतो सरळ खाली.
असा हा सुंदर असा सिलिया पॉइंट झाला बघून. आता घोड्याकडे जाऊन पुढच्या पॉइंटला जाऊ.
हे खाली जरा शेवाळ येत ना, त्याच्यामुळं बाकी काय जपून चालायला लागत. चला आता आपण जाऊ आपल्या घोड्यांकडं. घोड्यांवरती बसून पुढच्या पॉइंटला जाऊ. जरा चढ इथे दम लागतोय. लॉर्ड आणि सिलिया पॉइंट बघून झाला, आता आपण इको पॉइंट कडे जाऊ. किती वेळ लागतो जायला पॉइंटला?
वीस मिनिटं लागते, वीस मिनिटं.
तर आता वीस मिनिटं लागतील, वीस मिनिटात जाऊ आपण इको पॉइंटला. पाय पाय चालायला चढ उतार भरपूर आहेत आणि जे घोडेवाले असतात ते बरोबर आपल्याला पॉइंटला सोडतात, कारण पॉइंट पण व्यवस्थित पाहायला भेटतं आणि टाइम पण कमी लागतो. कोणत्या पॉइंटला चाललोय आपण?
Echo point.
Eco पॉइंटला चाललोय आता आपण. सडा भरपूर मोठा आहे.
घोडा जरा पार्किंगला लावला आणि त्यांनी दाखवला रस्ता इको पॉइंटचा.
King George point, King Edward point आणि इको पॉइंट हे तीन पॉइंट इथे तुम्हाला दाखवते आता. चला, इको पॉइंट मध्येच इको नावाची खासियत आहे. इको नावाचा इको पॉइंटचा असं आहे की आवाज दिला ना चार पाच वेळा परत येतो, पण माणूस काय परत येत नाही. माणसं इथं असे तराट होऊन येताना का त्याला चालता बी येत नाही, लांबूनच तोंडाचा वास येतो. येताना व्यवस्थित या, कारण की माणूस गे गेल्यावर परत येणार नाहीये, जसा आवाज येतो तसा.
हे बघा हे दलिंदर, याला मराठी समजतच नाही. आपण जेव्हा बाहेर फिरायला जातो तेव्हा आपले आई वडील आपली घरी वाट बघत असतात, आपण घरी परत कधी येईल याची. आणि बाहेर जाऊन हे असले उद्योग हे जरा चुकीचं आहे बरं.
हे बघा, हा किंग लॉर्ड पॉइंट आहे. अतिशय सुंदर असं दृश्य आहे.
हा दिसतोय ना, हा आहे सिलिया पॉइंटचा धबधबा. इथून जंगलाच्या कडेने निघालो जवळच असणाऱ्या इको पॉइंटला.
सुंदर असं दृश्य दिसतंय इथे. इथे घर पण आहेत, भांड्यांचा आवाज येतोय. चलो अब जाएंगे अभी इको पॉइंट को. ये देखिए नजारा.
इथं मला फिरायला आलेली गरीब मुलगी दिसली. तिच्याकडे अर्धे अधुरेच कपडे होते. माझी एक ट्रॅक पॅन्ट मी हॉटेललाच ठेवून आली, ती हिलाच दिली असती राव.
इको पॉइंट बघून झाला, आता जरा थकले मी, थोडा वेळ बसते आणि आता मग इथून घोड्यांकडे जातो, नंतर पुढचे पॉइंट बघू.
हो, इको पॉइंट बघून झालं. आता जाता जाता पुढे गेम्स होते, मी शूटिंगची गेम खेळले
ही गेम आहे एअरफिस्ट त्यांची, पन्नास रुपयामध्ये तीन चार. ती जी बाहुली दिसते ना ती उडवायची आहे. हो पडली.
आणि उडवली बाहुली. बाहुली उडवायचे पैसे घेतले नाही, फक्त एक फ्रुटी पिले.
इथे पण पाणी असतं. ते बघा, ते सुंदर असे माकडं भांडणं करताय माझ्या मैत्रिणीसारखे.
ते ट्रॅकिंग पॉईंट आहे. मुलं तेच नाही शाळेची, ते ट्रॅकिंग करतात. पुढे गेले तर सेम दिसतं तुम्हाला, पण ते वेगवेगळे नाव आहे बघा. तर बाया थांबल्यात ना समोर.
तर बघा अशा प्रकारे आपले छोटे मोठे बारा पॉईंट झाले. आता शेवटचा पॉईंट राहिला खंडाळा. आता यांची सवारी संपली आहे, आता हे <laughs> चालले.
निघाले खंडाळा पॉइंटकडे. आता तुम्ही म्हणणार माथेरानमध्ये खंडाळा कुठं, तर मॅटर असा आहे की या डोंगरावरून खंडाळ्याचा डोंगर दिसतोय.
किती खाली आहे? किती आहे? और कितना है नीचे?
और five to seven five minutes लगेगा.
पाच मिनिटात आपण खाली खंडाळा पॉइंटला जाऊ जाऊ. म्हणजे जो असा उतार आहे ना, उताराने जायचं आहे आपल्याला. जायला लय त्रास होणार आहे. येतानाच वाट लागली. घोड्यावर बसून गेलो तरी, आपण घोड्यावर बसून जरी गेलो ना तरी पण ट्रॅकिंगला एवढं आहे ना तिथं.
इथं पण तेच, सव्वीसशे फूट उंचीवरून हा पोरगा लोखंडी ग्रिल पार करून खाली उतरला. चार वेळा ओरडले पण ऐकलं नाही. शेवटी तो ज्यूसवाला भाऊ ओरडला, पण कार्ट काय ऐकाना. लोखंडी ग्रिलवर पाय टाकून फोटो काढत बसलं. इथून माघारी फिरले, हॉटेलला जाऊन कपड्यांची बॅग घेतली, टॉय ट्रेनचं तिकीट काढलं आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला निघाली. या माझ्या व्हिडिओतून तुम्हाला माथेरान एक टक्के दिसेल, समजेल, पण जेव्हा तुम्ही स्वतः याल तेव्हा मात्र माथेरानच्या प्रेमात पडाल एवढं मात्र खरं आहे. चला तर भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये, ते म्हणजे चंद्रपूरचं ताडोबा अभयारण्य.
तर इथेच होतं माथेरान ट्रिपचा शेवट. एकदा नक्की आपल्या फॅमिलीसोबत एकदा इथं आल्यावर कळेल तुम्हाला. व्हिडिओमध्ये काही समजणार नाही का, व्हिडिओमध्ये फक्त एक टक्का समजेल तुम्हाला. पूर्ण डोंगराच्या वरती हे गाव आहे, घाट चढून वरती यायचं आणि पूर्ण जंगल एवढं भारी आहे ना. नक्की एकदा फॅमिलीसोबत.